सर्वांना सुप्रभात, नमस्कार. Yoga With Ram VYAWHARE या चॅनलवरून दररोज सकाळी 5 ते 6:30 वाजेपर्यंत सर्वांसाठी सामूहिक दैनिक निःशुल्क योग प्राणायाम वर्ग क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामधून गेल्या 4 वर्षापासून अखंड अविरत सुरू आहे. जवळपास 50 ते 60 महिला पुरुष आमच्यासोबत असतात आणि 1,500 ते 2,000 लोक Yoga With Ram VYAWHARE या यूट्यूब चॅनलवरून आपली अखंड योग साधना करत असतात. सर्वांना विनंती आहे, योग करणे ही प्रत्येकाची गरज आहे आणि ती काळाचीही गरज आहे. आपल्याला निरोगी, सशक्त, समृद्ध, शक्तिशाली, बलशाली राहायचं असेल तर योगाशिवाय आपल्याला पर्याय नाही. परमश्रद्धेय, प्रातस्मरणीय, परमपूजनीय योगगुरू योगयोद्धा रामदेव बाबा यांच्या प्रेरणेने आम्ही ती योगाची योगगंगा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेतलेला आहे. म्हणून तुम्ही ह्या चॅनलसोबत किंवा प्रत्यक्ष उद्यानात आमच्यासोबत रोज 5 ते 6:30 वाजेपर्यंत 1.5 तास योग प्राणायाम करायला येत चला. मस्त धर्म, अध्यात्म, संस्कृती, संस्कार, भक्ती, संगीत, गीत, विनोद, मनोरंजन आणि सर्व योगाचे सर्व योगिक जॉगिंग, त्यानंतर प्राणायाम, योगासनं, सर्व सर्व बारीक चिरीक गोष्टींचं माहिती आणि ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येते. आता Yoga With Ram VYAWHARE या यूट्यूब चॅनलवरून आपण योग साधना केलेली आहे. परत आणखी या योगाचा अधिक विस्तार व्हावा, सोबतच आम्ही पर्यटन करतो, भ्रमंती करतो, ऐतिहासिक स्थळांना भेटी देतो आणि काही नवीन धर्म, अध्यात्म, संस्कृती, संस्काराच्या बाबतीमध्ये, त्यानंतर सामाजिक, आर्थिक, राजकीय काही बाबी असतात त्यांच्याही बाबतीमध्ये प्रकाश टाकण्यासाठी राम व्यवहारेज व्लॉग्स हे एक नवीन चॅनल आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, ह्या चॅनललासुद्धा जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून इतरांपर्यंतही पोहोचवा आणि आमच्यासोबत आपण सहभागी व्हा. बोल भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद. ओम.